बऱ्याचदा इथल्या राज्यकर्त्यांचे जे पण काय कार्यकर्ते असतात ते मोलमजूरदाराची मुलं असतात, शेतकऱ्यांची मुलं असतात. आणि आज राज्य सरकारने जाहीर केलं आहे की ज्या ज्या लोकांचं इथल्या पाण्याच्या संकटामध्ये शेतीचं फार नुकसान झालं आहे त्यांना एकरी 3400 रुपये सरकारने जाहीर केलेत. इथली जी पण काही राजकीय नेते आहेत, हे राजकीय नेते इथल्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या आधारावर टिकून आहेत. त्यांच्या सत्रांच्या उचलायची कामं हेच लोकं करतात, हेच मुलं करतात, शेतकऱ्यांची मुलं शाळा सोडून, कामधंदे सोडून, नेते आले की त्यांना चटया टाकायच्या, नेते गेले की त्यांच्या चटया उचलायच्या, अशी कामं करण्यात ते मुलं फार पारंगत आणि पटायत झालेले आहेत. परंतु सरकारने तुमच्या बापाला 3400 रुपये एकरीने पैसे जाहीर केले तर म्हणजे काय, तुमची काय एक प्रकारे आपण म्हणू एक पात्रता समजू. सरकारने काय समजलेली की एकरी 3400 रुपये. बघा, याच्यात जमलं तर विचार करा की एकरी फक्त 3400 रुपये सरकारने जाहीर केले तर. आणि खरं तर या गोष्टीचा सरकारचा निषेध आहे की एवढी मोठी अमाऊंट खरं तर त्यांनी नको द्यायला पाहिजे होती. त्यांनी कुठंतरी एक एवढं मोठं दातृत्व मातृत्व दाखवायला नको होतं. पण ठीक आहे, सरकारची भूमिका आहे. आपण काय, आपण तर जाती धर्माच्या नावाखाली मस्त आपण एकामेकाचे टाळके फोडतोय, मस्तपैकी एकामेकाला शिव्या देतोय, एकामेकाला नाही त्या गोष्टींमध्ये हिनवतोय. परंतु सरकार दाखवून देते तुम्हाला की तुम्ही आमच्या किती चटाया उचला, तुमची पात्रता एकरी फक्त 3400, 3000, 2000च आहे आणि तुमचे नुकसान भरपाई तुमच्या कपड्याच्या किमतीच्या पैशांपेक्षा पण कमी आहे, हे तुम्हाला दाखवून दिलं जाते. शेतकऱ्यांनी, सामान्य शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी याचा विचार करणं गरजेचं आहे.